हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तेरा मार्चला म्हणजेच गुरुवार या दिवशी आलेली आहे होळी. होळी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो वाईटावर चांगल्याचे विजयाचं प्रतीक आहे. यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तेरा मार्चला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौदा मार्चला दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी ही संपणार आहे. त्यामुळे होळी दहन तेरा मार्च रोजी केले जाईल. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त हा असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण एक तास चार मिनिटं हा आपल्याला मिळणार आहे. धार्मिक दृष्टीने होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या होळीच्या दिवशी धृती योग, शूल योग असणार आहे आणि हा योग अतिशय शुभ असा मानला जातो. तर या काळात ज्या लोकांचा जन्म होतो ते लोक फार धैर्यवान असतात. त्याचबरोबर या योगावरती जे काही उपाय केले जातात तर ते अत्यंत प्रभावी असे ठरत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. गुरुवारच्या दिवशी होळीला काहीच नाही केलं तरीही चालेल, पण हा एक नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय हा नक्की करा. हा उपाय केल्यामुळे घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, इडापिडा नष्ट होऊन माता लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल. तर असा हा एक नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय आवर्जून करा. उपाय हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. होळीच्या दिवशी सायंकाळी तुम्ही सहा नंतर ते रात्री साडेबारा वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. नारळ हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जातं. विशेष करून या नारळाला श्रीफळ या नावानं सुद्धा ओळखलं जातं. नवीन कामाची सुरुवात, पूजा, धार्मिक विधींमध्ये आपण हा नारळ वापरत असतो आणि म्हणूनच या नारळाला समृद्धी, यश आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्यामध्ये नारळ हा वापरला जातो. नारळाला श्रीफळ म्हणून सुद्धा ओळखलं जातं, जे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे.
नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असल्याचं सांगितलं जातं. नारळ हे सर्व देवतांचं आवडतं फळ मानलं जातं. नारळाच्या बाहेरचा भाग अहंकाराचं प्रतीक मानला जातो आणि आतील पांढरा भाग हा शांततेचं प्रतीक मानला जातो. आणि म्हणूनच नारळ फोडणं म्हणजेच आपण आपल्या अहंकाराचा त्याग भगवंताच्या चरणी अर्पण करत असतो. आणि म्हणूनच आपल्याला या होळीच्या दिवशी एका नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरातील व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरातल्या कोणत्याही व्यक्तीची प्रगती होत नसेल, मुलांचा शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल, सतत घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, त्यामुळे घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी तुम्हाला जर येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते यश मिळत नसेल, घरामध्ये काही वास्तुदोष असतील, पितृदोष असेल, कोणी घराला जर काही करणी बाधा, नजरबाधा केलेली असेल तर या उपायाने यासारखे सर्व प्रकारचे जे दोष आहेत तर ते नष्ट होतील. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाची दोन ते तीन पानं टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही तुम्हाला पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही आहेत असं सांगितलं जातं. इतर दिवशी तुम्ही इतर तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता, पण त्यानंतर सायंकाळी तुम्हाला हा उपाय करण्यापूर्वी तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. या दिवशी पहा, ज्या नकारात्मक शक्ती असतात तर त्या जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि त्या आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करू शकतात. आणि असा एक दिवा जर आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावला तर नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती या आपल्या घरापासून दूर राहतात. तर या वाईट शक्तींचा प्रभाव आपल्या कुटुंबावरती होत नाही. हा उपाय घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ सोलायचा नाहीये, तसाच घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यानंतर एक हा नारळ घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचा आहे. अकरा वेळेला, एकवीस वेळेला तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा आहे. यानंतर दोन्ही हातामध्ये हा नारळ घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे अकरा वेळेला ओवाळून घ्यायचा आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळा नारळ घेण्याची गरज नाही, एकच नारळ हा घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवून घ्यायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरनं तुम्हाला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपण आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. घरातील प्रत्येक भिंतींना टच करायचा आहे. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला अकरा वेळेला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ओवाळून घ्यायचा आहे, म्हणजे क्लॉकवाईज ओवाळून घ्यायचा आहे.
उतरवून घ्यायचा आहे आणि जिथे कुठे तुमच्या घराच्या आजूबाजूला पेटती होळी आहे तिथे घेऊन जायचं आहे आणि हा नारळ हातामध्ये घेऊन तुम्हाला होळीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि हा नारळ तुम्हाला होळीमध्ये दहन करायचा आहे, होळीमध्ये अर्पण करायचा आहे. आणि होळीमध्ये हा नारळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला मनोभावे होळीला प्रार्थना करायची आहे की तुमच्या कुटुंबामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही त्रास आहेत, जे काही दुःख आहे तर ते या होळीमध्ये जळून नष्ट होऊ दे आणि लक्ष्मीच्या कृपेने माझ्या घराची भरभराट होऊ दे अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. शंभर टक्के तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी असतील तर त्या दूर होतील. त्याचबरोबर दर पौर्णिमेला आपण एक प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करत असतो, तो म्हणजे कर्पूर होम. तर या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये कर्पूर होम सुद्धा करायचा आहे. हा कर्पूर होम करण्यासाठी सुद्धा एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती जितक्या कापराच्या वड्या बसतील तितक्या कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नारळ हा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवला तरीही चालेल आणि ती प्लेट हातामध्ये घेतली तरीही चालेल. यानंतर या नारळावरती जितक्या कापराच्या वड्या बसतील तितक्या तुम्हाला कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. कापूर हा शांत झाल्यानंतर तो नारळ तुम्ही होळीमध्ये दहन करू शकता किंवा तुम्ही पुढच्या पौर्णिमेला सुद्धा पुन्हा एकदा असा कर्पूर होम तुमच्या घरामध्ये करणार असाल तर तो नारळ एखाद्या पिशवीमध्ये बांधून घरामध्ये एखाद्या जागेवरती ठेवून दिला तरीही चालेल. पुढच्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला पुन्हा तोच नारळ तुम्ही कर्पूर होम करण्यासाठी वापरू शकता. जेव्हा या नारळाला तडा जाईल तेव्हा नारळ तुम्ही विसर्जित करू शकता किंवा मातीमध्ये तुम्ही अगदी काढला किंवा पुरला तरीही चालेल. तसा हा कर्पूर होम सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दिवशी सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय केल्यामुळे घरातील भांडणं, नकारात्मकता, वाईट शक्ती नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर तुम्हाला या होळीच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये एक नारळ आवर्जून फोडायचा आहे. या दिवशी मारुतीला नारळ फोडणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, त्यामुळे आपल्या आयुष्यातील संकट, अडचणी या कमी होतात. तर शक्य असेल तर तुम्ही हा एक उपाय सुद्धा आवर्जून करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.